News18 लोकमतवर आपण पाहताय बातमी आणि बरंच काही. सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, SRAच्या संदर्भात सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. झोपडी निष्कासित झाल्यानंतर विकता येणार नाही असं स्पष्टपणे आता सरकारच्याकडनं जाहीर करण्यात आलंय. रिकामी केल्यानंतर म्हणजे विकासासाठी आपलं राहती जागा रिकामी केल्यानंतर 3 वर्ष विकता येणार नाही असं म्हटलंय गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांनी. लाखो झोपडपट्टीधारकांना त्यामुळे फायदा होऊ शकतो. सशुल्क घर घेण्यासाठी 2.5 लाखांचा दर निश्चित करण्यात आलाय. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, ही बातमी काय आहे सविस्तर सांग.
राज्य सरकारचा खरं तर खूप मोठा निर्णय आहे आणि लाखो मुंबईकरांसाठी खूप मोठा दिलासा. Mumbai शहराची लोकसंख्या जवळपास 1.25 कोटीच्या आसपास आहे. त्यापैकी 65 लाखाहून अधिक नागरिक हे झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. जवळपास 15 ते 20 लाखांच्या आसपास Mumbai मध्ये फक्त झोपड्यांची संख्या आहे. एवढ्या मोठ्या झोपड्या Mumbai मध्ये आहेत, एवढे मोठे नागरिक जे आहेत Mumbai त, म्हणजे जवळपास अर्ध्याहून अधिक मुंबईकर जे आहेत ते झोपडपट्टी धारक आहेत. या सर्व झोपडपट्टी धारकांना राज्य सरकारचा खूप मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. कारण झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प जो आहे तो Mumbai मध्ये या आधीच सुरू आहे, काम सुरू आहे त्या संदर्भात. मात्र त्याचे दर जे आहेत ते वेगवेगळे आहेत. दक्षिण Mumbai त जर SRA प्रकल्पाअंतर्गत जर कोणी घर घेतलं त्याचा एक दर आहे, म्हणजे सर्वाधिक चढा दर जर कुठे असेल तर दक्षिण Mumbai मध्ये, त्यानंतर पश्चिम उपनगरामध्ये आहे, त्यानंतर पूर्व उपनगरामध्ये आहेत असे दर. मात्र आता संपूर्ण Mumbai मध्ये SRA अंतर्गत जेवढ्या घरं येणार त्या सर्व घरांची किंमत एकच ठरवण्यात आलेली आहे आणि ती ठरवण्यात आलेली आहे फक्त 2.5 लाख रुपये. सर्वसामान्य गरीब नागरिकांसाठी एक खूप मोठा दिलासा मानता येईल, कारण आता Mumbai महापालिकेच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत, त्यामुळे कदाचित हा निवडणूक अजेंड्याचा एखादा निर्णय असू शकतो असा देखील आरोप आता विरोधक करू शकतात. हा निवडणूक निर्णय आहे का असं देखील म्हणता येईल याला, परंतु सर्वसामान्य नागरिकांसाठी एक खूप मोठा दिलासा देणारा हा निर्णय एवढं मात्र निश्चित आहे. मात्र त्यासाठी जे आवश्यक निकष आहेत ते राज्य सरकारने या आधीच जाहीर केलेले आहेत. जे झोपडपट्टी धारक आहेत, जे ऑलरेडी रजिस्टर झालेले आहेत, त्यांचा SRA प्रकल्प जो आहे ते काम सुरू आहे, म्हणजे ते बांधकाम निर्माणाधीन आहेत, अशा ठिकाणी त्यांना फक्त 2.5 लाखांमध्ये घर उपलब्ध होणार आहे. मग तो SRA प्रकल्प नरिमन पॉईंट, मरीन ड्राईव्ह किंवा मलबार हिलमधला असो,
नाही, पण उदय, त्यातला आणखीन एक विषय असा आहे की निष्कासित केल्यानंतर म्हणजे विकासाकरता हस्तांतरित केलं घर की तुम्हाला ते विकता येऊ शकतं, हा निर्णय नेमका काय आहे? यामुळे कसा फायदा होईल झोपडपट्टीधारकांचा?
तो देखील एक थोडा दिलासा, कारण तो कारण याआधी जो नियम होता त्यानुसार जवळपास 5 ते 10 वर्षांचा नियम होता की 5 ते 10 वर्षानंतर तुम्हाला SRA अंतर्गत जे काय घर मिळालं असेल ते तुम्हाला विकता येत नाही. मात्र आता तो कालावधी जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. तो फक्त आता 3 वर्षांचा ठेवण्यात आलेला आहे. 3 वर्षानंतर जो घर मालक असेल तो आपलं घर जे आहे ते विकू शकणार असणार आहे. त्यामुळे त्यांना देखील एक मोठा दिलासा आहे. म्हणजे जे झोपडपट्टी धारक आहेत जे 2.5 लाखामध्ये घर घेत असतील त्या घर मालक झाल्यानंतर पुढील 3 वर्षानंतर त्यांना त्यांचं राहतं घर जे आहे ते विकण्याचा अधिकार देखील त्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंकडनं सर्वसामान्य जे गरीब नागरिक आहेत त्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. अर्ध्यावर अधिक मुंबईकर जे झोपडपट्ट्यांमध्ये राहतात त्यांच्यासाठी एक अत्यंत मोठा दिलासा आणि एक आनंदाची बातमी असं आपण म्हणू शकतो.
बर उदय, हा निर्णय नेमका कुठे झालाय? म्हणजे कालच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला आणि त्याचा GR निघाला त्याची माहिती मंत्र्यांनी दिली किंवा आज या संदर्भात काही नव्यानं बैठक झाली होती?
गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांच्या उपस्थितीमध्ये आज एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांतर्गतले सर्व वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांच्या अखत्यारीत झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय झाल्यानंतर त्याचा संपूर्ण अहवाल जो आहे मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवण्यात आलेला आहे.
उदय, मी तुला थोडंसं थांबवतो. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेलेत. मुनगंटीवारजी, तुम्ही कसं पाहता या निर्णयाकडे?
नाही, शेवटी हा निर्णय घेण्याची कारणं काय हे तपासलं पाहिजे. आपण 5 वर्षाचं बंधन यासाठी ठेवलं होतं की मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केल्यानंतर SRAच्या माध्यमातून जेव्हा आपण त्या ठिकाणी झोपडी मुक्त Mumbai हे स्वप्न आणि संकल्प होता की या महानगरामध्ये झोपडी मुक्त व्हावी.
हां,
याचा अर्थ काय, तर झोपड्यांमध्ये अतिशय वाईट अवस्थेत असणाऱ्या लोकांना स्वतःच्या हक्काचं घर द्यावं, त्याची रोजीरोटी इथं आहे, तर अन्न वस्त्र निवारा या 3 मूलभूत गरजा पूर्ण व्हावा, यापैकी निवारा एक गरज.
हो,
आता 2.5 वर्षांनी विकण्याची अनुमती का दिली गेली किंवा 2.5 लक्ष रुपये ही किंमत का ठेवण्यात आली, याचं कारण ते एकदा बघितलं पाहिजे.
3 वर्षांनी. हो,
पण कोणताही निर्णय करताना त्यातून अतिक्रमण करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळणार नाही किंवा आवश्यक त्या लोकांना जी घराची आवश्यकता किंवा गरज आहे ती गरज पूर्ण व्हावी या दृष्टीने अतिशय सायंटिफिक अभ्यास करून याचे निर्णय घेतले गेले पाहिजे. कोणत्याही अभ्यासा न करता घेतलेले निर्णय हे Mumbai ला पुन्हा एकदा बकाल मध्ये निर्णय कारणीभूत ठरू शकतात. आता एकदा त्यांनी घेतलेला निर्णय, त्याच्या मागचं तर्कशास्त्र, त्याच्या मागे त्यांची भूमिका काय, भावना काय, हे समजून घ्यावी लागेल.
बर, ठीक आहे.
अन्यथा समजा त्याला दिलेलं घर तो कोणाला तरी विकायचा, मग त्यातून 10 घरं एकत्र करून एखाद्याने त्या 10 घरांचं एकत्रित करून, तर याच्या संदर्भात काही नियम, कायदे, तरतुदी हे बघायला लागतील.
हो, बर बर. सुधीर भाऊ धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
याबद्दल गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांनी काय म्हटले पाहूया.
त्या समितीने ठरवलं, मग मी त्याचा अध्यक्ष होतो, कारण का विधानसभेमध्ये मी गृहनिर्माण विभागातर्फे त्याचं आश्वासन दिलेलं होतं की ह्याच्यानंतर त्याची झोपडी निष्कासित झाली की त्यानंतर 3 वर्षात त्याला ते विकता येईल, कारण का ते तोपर्यंत त्याचं ॲनेक्शरमध्ये नाव आलेलं असतं, त्याच्या नावावर होणार झोपडी हे निश्चित झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याला ते 3 वर्षात विकता येईल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये कोणत्याही कारणामुळे राजकीय संघर्ष भडकू शकतो हे अनेक प्रकरणांमधून समोर आलंय. पण औरंगाबादमध्ये अशाच एका संघर्षामुळे केंद्र सरकारच्या एका चांगल्या योजनेचा बट्ट्याबोळ होताना दिसतोय. केंद्र सरकार आणि राज्य सरकार तसंच स्थानिक प्रशासनात एकवाक्यता नसल्यानं पंतप्रधान घरकुल योजना खोळंबून पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्र घेताच गोरगरिबांच्या आशा पल्लवित करणारी घोषणा केली. 2022 पर्यंत गरजूंना पक्की घरं बांधून देण्याची घोषणा त्यांनी केली होती. पण पंतप्रधानांच्या याच ड्रीम प्रोजेक्टला औरंगाबादमध्ये ब्रेक लागलाय. जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन यांच्या अनास्थेमुळे पंतप्रधान घरकुल योजनेचा पुरता बोजवारा उडालाय. काय आहे पंतप्रधान घरकुल योजना? गोरगरीब कुटुंबांना मार्च 2022 पर्यंत पक्की घरं बांधून देण्याची घोषणा झाली. नळ जोडणी, शौचालयाची व्यवस्था आणि 24 तास वीज पुरवठा, रहदारीसाठी रस्ते अशा सुविधांसह ही घरं बांधून मिळणार होती. स्वतःचं घर मिळणार या आशेनं 2016 मध्ये औरंगाबादमधल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अर्ज भरले. तब्बल 80,518 नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीनं महापालिकेकडे अर्ज केले. पण गेल्या 7 वर्षांमध्ये जिल्हा प्रशासनानं फक्त 355 म्हणजे 1% कमी लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत घर दुरुस्तीकरता लाभ दिलाय. ही बाब शहरासाठी लाजीरवाणी असल्याचं म्हणत औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील यांनी केंद्र, राज्य आणि जिल्हा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत.
औरंगाबादमध्ये 80,000 आवेदनापैकी फक्त 355 लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. 355 याचा अर्थ हे आहे की 1%ही मिळालेला नाही आहे. औरंगाबादमध्ये का असं झालेलं आहे, कुणातरी कोणाकडून आपल्याला जबाब विचारण्याची आवश्यकता आहे. औरंगाबादचे जिल्हाधिकारी, औरंगाबादचे म्युनिसिपल कमिशनर आणि औरंगाबादचे डिव्हिजनल कमिशनर यांना आपण नेक्स्ट मीटिंगमध्ये दिल्लीला बोलवून आणि या कमिटी समोर त्यांनी आम्हाला स्पष्टीकरण द्यावे की हे औरंगाबादमध्ये काय इम्प्लिमेंट झाली नाही.
खासदार इम्तियाज जलील यांनी या योजनेवर टीका करताच औरंगाबाद भाजप खडबडून जागी झाली. ही योजना राज्य सरकारला पूर्ण होऊ द्यायची नाही. योजना पूर्ण झाली तर महापालिका निवडणुकीत शिवसेनेला फटका बसेल असा आरोप भाजपनं केलाय आणि जनआंदोलनाचा इशाराही दिलाय.
संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये ही योजना अडगळीत पाडण्याचं काम राज्य सरकारच्या मंत्र्यांनी आणि राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या हस्तक असलेले महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांनी हा डाव की या मराठवाड्यामध्ये सर्वसामान्याची कुचंबना करून केंद्रावर कसं खापर फोडता येईल.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी या संभाजीनगरात राजकारण करू पाहते. या योजनेसाठी महानगरपालिकेनं प्रचंड प्रमाणात परिश्रम करून जनतेचे हजारो अर्ज जमा झालेले आहेत. जनतेची निश्चित या योजनेवर मोठी उडी आहे, मोठी आशा आहे. परंतु हेही समजण्याची गरज नाही की ही योजना फक्त केंद्र सरकारची. केंद्र सरकारचा जर 1.5 लाख रुपयाचा वाटा असेल तर राज्य सरकारचा सुद्धा याच्यामध्ये 1 लाख रुपयाचा वाटा आहे.
कभी बताते हैं कि वो तुम्हारा
खासदार इम्तियाज जलील आणि भाजपच्या आरोप प्रत्यारोपांमध्ये सर्वसामान्य अर्जदार मात्र मेटाकुटीला आलाय. घरकुल योजनेसाठी अर्ज करून महापालिका जिल्हाधिकारी कार्यालयात वर्षानुवर्ष खेटे घातले, पण त्यांची कैफियत मात्र कोणीच ऐकत नाही. वयोवृद्ध सय्यद मतीन हे मात्र या सगळ्याला कंटाळलेत. महिन्याला 10,000 रुपये कमावणारे मतीन केवळ घरभाड्यावरतीच 6,000 रुपये खर्च करतात. पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये स्वतःचं घर होईल असं स्वप्न त्यांना होतं, पण ज्या डोळ्यांनी त्यांना स्वतःचं घर बघायचंय त्या डोळ्यात आज अश्रू दाटून आले आहेत.
अभी तो मेरे को ऐसा लग रहा है कि भाई कोई सुनावनी नहीं है, कोई पूछने ये नहीं करने वाला है, बस ये चकरा मारने लगा रहे और घुमा रहे कि तुम्हारा, तो उससे कुछ ऐसा अंदाज ये भी नहीं हो रहा कि अब तो दिल ऐसा होता कि नहीं उन्होंने बोले तो जान दो, अब छोड़ दो, अब ये अपना कुछ होने वाला नहीं है करके। तो मैंने उम्मीद तो छोड़ दिया हूँ। इंसान जो है तो घर में अपने कैसी भी चटनी रोटी खा लेता, लेकिन किराया बहुत मुश्किल से देना पड़ता। घर में रहो मत रहो, लेकिन किराया देना पड़ता।
जिल्हा प्रशासनाला या योजनेसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे अधिकार होते, आदेश होते आणि औरंगाबाद महानगरपालिकेने ही घरं बांधून देण्याची एक योजना होती. मात्र या दोघांवर घरकुल तयार होईपर्यंत नियोजन करण्याचं, देखरेख करण्याचं काम केंद्र सरकारचं होतं. मात्र या तिन्ही ऑथॉरिटीजनी या योजनेबद्दल थोडीशी अनास्था आणि दिरंगाई दाखवली. आता या स्टोरीसाठी मी जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांना सकाळपासून फोन करतोय की नेमकी जिल्हाधिकाऱ्यांची यामध्ये भूमिका काय आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जागा उपलब्ध करून दिली का. कॅमेरासमोर न येता जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं असं सांगण्यात आलं की या घरकुल योजनेसाठी जवळपास 50 हेक्टर जागा जिल्हाधिकाऱ्यांनी मिळवून दिलेली आहे, मात्र या जागेचा वापर झाला नाही, त्यामुळे घरकुल होऊ शकले नाही.
पंतप्रधान घरकुल योजनेसाठी जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे. अर्जदाराची शहरात जागा असेल तर घर बांधून देण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. जर जागा ग्रामीण भागात असेल तर जिल्हा परिषद घर बांधून देते. पण स्थानिक पातळीवरच्या प्रशासनात ताळमेळ नसल्यानं पंतप्रधान घरकुल योजनेला घरघर लागल्याचं दिसतंय. जिल्ह्यातील 80,518 अर्जदारांची नावं वेगवेगळी आहेत, पण सगळ्यांची अवस्था कमी अधिक प्रमाणात या मतीन यांच्याच सारखी आहे. त्यामुळे या योजनेचं राजकारण न करता गोरगरीब लाभार्थ्यांच्या डोक्यावर हक्काचं छत मिळावं यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे.
जिल्हा प्रशासनातील जिल्हाधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील, या योजनेबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. मग ही योजना कुठपर्यंत आलेली आहे, ही योजना का रखडलेली आहे, का 80,000 लोकांना घर मिळत नाहीत, याबद्दल उत्तर मिळणं सध्या कठीण आहे. मात्र या सगळ्या गदारोळामध्ये जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्या डोक्यावर छत येईल अशा पद्धतीचं कसलीही उपाययोजना या ठिकाणी होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक लोक बेघर आजही आहेत. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, औरंगाबाद.
वळूयात पुढच्या एका बातमीकडे. आपल्या पतीचे विवाहबाह्य संबंध शोधण्यासाठी एका पत्नीनं चक्क GPS ट्रॅकरचा उपयोग केला. आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, पण हे घडलंय. संबंधित पतीविरोधात पोलिसात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. थेट GPSच्या मदतीनं रंगेल पतीच्या या सगळ्या धक्कादायक प्रकारांना उघड करण्यात आलाय. कुठे घडली ही घटना आणि काय आहे, जाणून घेऊयात एका खास रिपोर्टमधून.
विवाहबाह्य संबंध ठेवत पत्नीला फसवत असणाऱ्या पतींनी जरा ही बातमी नीट बघा, कारण आरिफ मांजरा नामक एका बड्या उद्योजकानं असंच धाडस केलं. मात्र त्याच्या हुशार पत्नीनं त्याला रंगेहात पकडत थेट पोलिसात गुन्हा दाखल केला आणि नवऱ्याच्या विवाहबाह्य कारनाम्यांचं बिंग फुटलं. मात्र हे करण्यासाठी तिनं तंत्रज्ञानाचा वापर केला.
GPS tracker नावाचं हे छोटंसं डिव्हाइस आपलं वाहन, त्याची जागा आणि दिशा बरोबर दाखवते. त्याचबरोबर वाहन चालकही कुठे आहे त्यामुळे कळू शकतो. आणि नेमकी हीच बाब समीमाच्या लक्षात आली आणि तिने आपल्या पतीचा शोध घेण्यासाठी या ट्रॅकरचा वापर केला. अर्थात या ट्रॅकरचे आणखी काय फायदे आहेत तेही आपण जाणून घेऊया. सर, नेमकं सांगा की GPS ट्रॅकरचे काय फायदे आहेत आणि याची सक्ती कोणासाठी आहे, आणखी कशा पद्धतीने याचा उपयोग केला जाऊ शकतो?
GPS tracker हे कुठल्याही प्रकारच्या वाहनांसाठी फार आणि फार आजच्या घडीला सेफ्टी सिस्टम म्हणून एक आपण त्याचा वापर करू शकतो. सेफ्टीच्या अगेन्स्ट याचा पार्ट असा आहे की हे युनिट आपण इतकं छोटं आहे, तुम्ही पाहाल की हे गाडीच्या कुठल्याही कोपऱ्यात कुठेही आपण बसवू शकतो.
ते गाडीच्या कुठल्या कोपऱ्यात बसलं की ते कळत नाही.
आरिफ आणि त्यांची पत्नी मूळचे गुजरातचे रहिवासी. मात्र आरिफ आपल्या पत्नीला खोटं बोलून नेहमी पुण्याला यायचा. हे सारं GPS ट्रॅकरच्या मदतीनं पत्नीच्या लक्षात आलं. त्यानंतर हुशार पत्नीनं आरिफची गाडी रात्री ज्या हॉटेलच्या आवारात लावली होती त्या हॉटेलचा पत्ता शोधून काढला. त्यानंतर तिनं थेट हॉटेलच्या मॅनेजरला फोन करून आरिफ सोबत कोण आहे असं विचारलं. त्यानंतर मॅनेजरने जे उत्तर दिलं ते ऐकून तिला धक्काच बसला, कारण आरिफ सोबत त्याची पत्नी असल्याचं मॅनेजरने सांगितलं. आरिफ सोबत त्याची मैत्रीण मेघा सोंडी होती. ही बाब लक्षात येताच आरिफच्या पत्नीनं पुणे गाठलं. त्यानंतर हॉटेलमधील आपल्या पतीचे परस्त्री सोबतचे CCTV footage मिळवून थेट पोलीस स्टेशन गाठलं.
गुजरात येथे देण्याचा प्रयत्न केला, परंतु गुजरात पोलिसांनी त्याबाबत योग्य दखल न घेतल्याने घटनास्थळाचा मुद्दा उपस्थित केल्याने सदरच्या महिलेने हिंजवडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. त्या बाबतीत योग्य चौकशी करून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व त्याचा तपास चालू आहे.
कोरोनाच्या काळात गृहकलह आणि घटस्फोट घेणाऱ्यांच्या प्रकरणात प्रचंड वाढ झाली आहे. एकमेकांवर नसलेला विश्वास हे त्यामागचं मुख्य कारण असल्याचं मत विधिज्ञ व्यक्त करतायत.
अशा टाईपच्या रिलेशनशिपमध्ये किती तुम्ही समोरच्या तुमच्या स्पाऊसवरती ट्रस्ट करता आणि ट्रस्टपेक्षाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आणि त्या तुमच्या स्पाऊसमध्ये कम्युनिकेशन किती चांगलं आहे, ह्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्या सिच्युएशनमध्ये त्यांचं एक दुसऱ्यावर ट्रस्ट नसेल किंवा ह्याही आधी हे इन्सिडेन्सेस झाल्यामुळे अशा प्रकारची घटनेचं ते गांभीर्याने त्यांनी घेतलं असेल आणि म्हणून ते ट्रॅकिंग करून पुढचं त्याच्यात काहीतरी इन्व्हेस्टिगेटिव्ह सॉर्ट ऑफ त्यांना करायची इच्छा झाली असेल म्हणून त्यांनी ते हे केलं.
पती पत्नीमध्ये निरंतर संवाद असेल आणि दोघांच्या नात्यात विश्वास असेल तर अशी वेळच येणार नाही, हेही तेवढंच खरं. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज कसबेसह गोविंद वाकडे, news18 lokmat, Pimpri Chinchwad.
आणि आता बातमी आहे नाशिकमधल्या डॉक्टर सुवर्णा वाजे हत्या प्रकरणाची. नाशिक महापालिकेच्या बेपत्ता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवर्णा वाजे यांचे पती संदीप वाजे यांनीच त्यांची हत्या केल्याचं उघड झालंय. इतर साथीदारांच्या मदतीनं आणि संगनमतानं कट रचून हा खून करण्यात आल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी 10 दिवसानंतर नाशिक ग्रामीण पोलिसांनी वाडीवरे पोलीस स्थानकात संशयित संदीप वाजे याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे.
यांच्यामध्ये कौटुंबिक वाद हे गेले अनेक वर्ष होत होते. भांडणही पुष्कळ झाल्याच्या नोंदी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यामुळे प्रथम दर्शनी जे आहे हे कारण जे आहे कौटुंबिक वादाचं ते याच्यात दिसून येत आहे. तर सध्या तरी मुख्य आरोपी जो आहे हा तिचा नवरा आहे. इतर आरोपी जे आहेत, जशी माहिती आपल्याला पुढे येईल तसं आम्ही कळवू.
सुवर्णा वाजे यांचा वादिवरे परिसरामध्ये 10 दिवसांपूर्वी एका कारमध्ये जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. मारेकऱ्यांनी वाजे यांची हत्या नाही तर अपघाती निधन असल्याचा बनाव केला, परंतु पोलिसांनी या अपघाताचा खोलात जाऊन तपास सुरू केला. नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक सचिन पाटील आणि त्यांच्या पथकानं अवघ्या 10 दिवसात या क्लिष्ट गुन्ह्याची उकल करत सुवर्णा वाजे यांचे पती संदीप वाजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. संदीप वाजे आणि पत्नी सुवर्णा वाजे यांच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद होता आणि या वादातूनच पती संदीप वाजे यानं ही हत्या केल्याचं तपासात समोर आलंय. यासोबतच बातमी आणि बरंच काहीमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची आठवण, कळकळीची विनंती, घराबाहेर पडताना मास्क घाला.